फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरु माऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या विटा गोल्ड स्पेशल, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या आणि मटन मसाला, चिकन मसाला, बिर्याणी मसाला असे अस्सल गावाकडची चव देणारे मसाले.
आटपाडी माणदेशचा सुपुत्र, भिलवडीचे संस्कार सूत्र आणि विटेकरांचा मित्र साहित्यिक सन्मानाला पात्र. सुभाष कवडे यांच्या प्रकाश पेरणी काव्यसंग्रहास राज्यस्तरीय अक्षरगौरव साहित्य पुरस्कार प्रदान. आटपाडी येथील सामान्य कुटुंबात जन्मलेले माणदेशचे सुपुत्र, भिलवडी येथील शिक्षण क्षेत्र आणि वाचन संस्कार चळवळीतील सूत्र निर्माण करणारा निस्सीम सेवक आणि विटे शहरातील विविध क्षेत्रातील मान्यवरांचा सच्चा मित्र असणारे आदर्श व्यक्तिमत्व म्हणजे ज्येष्ठ कवी सुभाष कवडे. अश्वमेध ग्रंथालय व वाचनालय सातारा आयोजित कैलासवासी भास्करराव ग माने स्मृत्यर्थ देण्यात येणारा राज्यस्तरीय अक्षरगौरव साहित्य पुरस्कार भिलवडी तालुका पलूस येथील ज्येष्ठ साहित्यिक सुभाष कवडे यांच्या प्रकाश पेरणी या काव्यसंग्रहास प्रदान करण्यात आला. सातारा येथील स्वर्गीय भाऊसाहेब सोमन सभागृहात ज्येष्ठ साहित्यिक विचारवंत विश्वास दांडेकर यांच्या शुभ हस्ते व प्रसिद्ध वक्ते प्राध्यापक श्रीधर साळुंके यांच्या अध्यक्षतेखाली हा सोहळा संपन्न झाला. पुरस्काराचे हे तेरावे वर्ष आहे. पुरस्कार स्वीकारल्यानंतर मनोगत व्यक्त करताना सुभाष कवडे म्हणाले की स्वानंद, रंजन आणि प्रबोधन हे लेखनाचे तीन हेतू मानले जातात. सामान्य वाचकांना पटकन समजेल अशा साध्या सुलभ भाषेत लिहावे असे मला वाटते, कारण असेच साहित्य वाचकांच्या हृदयाला भिडते व ते अव्वल ठरते. या पुरस्काराने मानसिक श्रीमंती वाढली आहे. झाडे, पाखरे आणि माती हे माझ्या लिखाणाचे विषय आहेत. प्रास्ताविक डॉक्टर राजेंद्र माने यांनी केले. स्वागत अश्वमेध ग्रंथालयाचे संस्थापक रवींद्र भारती यांनी केले. सूत्रसंचालन वैदेही कुलकर्णी यांनी केले, तर डॉक्टर राजेंद्र माने यांनी आभार मानले. यावेळी कादंबरीकार दी बा पाटील, ज्येष्ठ लेखिका नीलम मानगावे, डॉक्टर श्रीकांत पाटील, बाळासाहेब लबडे गुहागर, आनंदा ननावरे, गौतम भोसले, शशीभूषण जाधव, सातारा जिल्ह्यातील साहित्यिक, वैद्यकीय क्षेत्रातील मान्यवर, वाचक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सुभाष कवडे यांना मिळालेल्या या पुरस्काराबद्दल भिलवडी पंचक्रोशी, आटपाडी तालुका व विटा शहर तसेच खानापूर तालुका येथून विविध क्षेत्रातून समाधान व्यक्त होत आहे.